धर्म होता तो पाळला गेलेला नाहीये आणि त्याबद्दल विचार करावा लागेल असं त्यांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
असं हे सांगलीच्या जागेच्या संदर्भातला वाद तेव्हाच मिटला होता. तर त्यावेळेस आमच्याकडून प्रयत्न झाले, त्यांनी ती जागा घोषित केली आणि विशाल पाटील त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज केला, उमेदवारी अर्ज भरला. हायकमांडनी सुद्धा विशाल पाटलांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, राज्यातील नेत्यांनी सुद्धा त्यांना विनंती केली, परंतु स्थानिक कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या एक ताकदीनं विशाल पाटलांच्या पाठीमागे उभे झाले. त्यामध्ये कुठल्याही नेत्याचा विशाल पाटलांना उभं करण्यामध्ये हात होता असं म्हणणं गैर आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
परंतु विश्वजीत कदमांचं नाव त्यांनी उघड उघड घेतलंय की विश्वजीत कदमांनी त्यांना मदत केली.
विश्वजीत कदमांचा मतदारसंघ त्या लोकसभा क्षेत्रात येतो, त्यामुळे स्वाभाविक त्यांचं नाव येतं, पण ते पक्षाचे एक प्रामाणिक आणि शिस्तबद्ध कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. भविष्यातील एक नेता, महाराष्ट्राच्या उदयोन्मुख राजकारणातील मोठा नेता होण्याची क्षमता या युवा नेतृत्वामध्ये आहे. त्यामुळे स्वाभाविक अशा नेतृत्वाला थोडा गालबोट लावण्याचा नेहमी प्रयत्न होतो, उदयोन्मुख किंवा पुढे येणाऱ्या नेतृत्वाला. म्हणूनच काही चुकीच्या माहितीच्या आधारे कदाचित त्यांच्या संदर्भात गैरसमज झाला असेल तर उद्धवजींच्याकडे आम्ही तो गैरसमज दूर करण्यासाठी विनंती करू.
सर,
वडेट्टीवार
पण आता विशाल
आणखी
साहेब,
पाटील हे काँग्रेसचेच खासदार म्हणून आता ग्राह्य धरू का आपण?
दलित.
निश्चित त्यांचं घराणं पूर्णतः काँग्रेसचं आहे. त्यांचे आजोबा मुख्यमंत्री होते. पूर्ण आत्तापर्यंत त्यांच्या पिढ्या, तिसरी पिढी काँग्रेसबरोबर एक समर्पित भावनेनं काँग्रेसबरोबर आहे आणि ते आम्हाला आमच्याबरोबरच आहेत, राहतील, काँग्रेसबरोबर राहतील आणि अर्थात महाविकास आघाडीबरोबर राहतील.
वडेट्टीवार साहेब, एकंदरीत आपण बघतोय विदर्भामध्ये काँग्रेसची सरशी पाहायला मिळते.